अमरावती जिल्ह्यातल्या रहाट गावातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात श्री दत्त जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला भक्तांची मांदियाळी झाली होती. रहाट गावातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. 20 ते 27 डिसेंबर दरम्यान इथं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं श्री गुरुचरित्र वाचन, औदुंबर प्रदक्षिणा, स्थापित देवता पूजन, प्रधान हवन, भूपाळी आरती, श्री स्वामी समर्थ सामुदायिक जप, नित्य स्वाहाकार, श्री स्वामी समर्थ महाराजांचं षोडशोपचारे पूजन आणि अभिषेक, नैवेद्य आरती इत्यादी धार्मिक कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमांना भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
श्री स्वामी समर्थ दत्त जयंती अखंड नाम जपयज्ञ सप्ताह आपला 20 तारखेला सुरू झाला आणि आता 27ला त्याची सांगता आहे. त्याप्रमाणे केंद्रामधल्या सर्व सेवेकऱ्यांनी खूप प्रमाणात सहकार्य केलं, त्यामुळे हा सप्ताह चांगला होतो. कोणाच्याही एकाच्या हाताने हा सप्ताह होत नाही. असंख्य लोकांचे हात जर लागले तर कुठलेही कार्य सोपं नाही. एक कोणी काही कुठलेही काही करू शकत नाही. आणि आज आमच्या दत्त स्वामी समर्थ रहाटगाव केंद्रामध्ये 500च्या वर गुरुचरित्र बसलेले आहे. स्वामी सारामध्ये विचारू नका, दुर्गा सप्तशती विचारू नका. रोजचा जप, रोजच्या माळी, अगदी दिवसभर महिला आणि पुरुष सेवेकरी सतत सतत आपला सेवा करत होते आणि प्रत्येक विषयामध्ये कोणालाही काही सांगावं लागलं नाही. आपला मार्ग फार साधा, सोपा आणि सरळ आहे, त्यामुळे लोकांना कुठली कठीण नाही. आपल्या केंद्रामध्ये गुरुवारी आणि रविवारी आरती असते आणि त्यावेळेला प्रश्नोत्तर विभाग असतो. कोणाकोणाचे प्रश्न असेल, काही असेल, समस्या असेल तर आपल्या केंद्रामध्ये त्या सोडवल्या जातात. पत्रिका पाहणे, हस्तरेषा पाहणे आणि मार्गदर्शन करणे. आपल्या केंद्रातला एक एक सेवेकरी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतो, कारण तो स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेत घडलेला आहे. आणि तुम्ही आमचा सेवेकरी कुठेही टाका, कुठेही गेला तर तो चमकल्याशिवाय राहणार नाही. साधा, सरळ, सोपा, कोणाची अडवणूक नाही, कोणालाही काही मार्गाचं वाईट सांगणं नाही. आणि हा असा दत्तजयंती अखंड नाम जपयज्ञ सप्ताह दरवर्षी येतो. आता पुढचा येणारा स्वामी समर्थ पुण्यतिथी अखंड नाम जप सप्ताह आहेच, पण हा दत्तजयंती अखंड नाम जपयज्ञ सप्ताह फार मोठ्या प्रमाणात केंद्रात साजरा केला जातो. साजरा करताना प्रत्येक दिवशी याग असतात. कुठे चंडी याग, रुद्रयाग, स्वामी याग, मल्हारी याग आणि गणेश याग असे निरनिराळे याग घेतो. आणि त्यामुळे आमच्या महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी त्या यागामध्ये इतके भाग घेतात, इतके ट्रेन झालेले आहे, आता कोणाचे काही अडायला नाही. पहिले एक काळ होता, प्रश्न होता, कोणाला कसं विचारावं, काय विचारावं, कोणाला सेवा काय सांगावी, पण आज इतके हात पुढे आलेले आहे की कुठेच काही अडचूक नाही.